महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. राज्यात पुन्हा पुढील 5 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 5 दिवस विजांच्या कडकडाटासह पुन्हा गारपिटीची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर 13 आणि 15 एप्रिलला काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. राज्यात मार्चपासून तिसऱ्यांदा अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. अहोरात्र मेहनत करून हाताच्या फोडासारखं पिकांना जपलं, मात्र अवकाळी पाऊस आणि गारपिटीने हातातोंडाशी आलेला घास हिरावला, त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला. एकूणच आपण जर लक्षात घेतलं तर यंदाचा मान्सून कसा राहणार या संदर्भात भारतीय हवामान विभागाची पत्रकार परिषद होणार आहे आणि यावर्षी देशात मान्सूनची स्थिती काय राहणार याबाबतची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात येणार आहे. भारतीय हवामान विभागाचा हा मान्सूनबाबतचा पहिला अंदाज असणार आहे. दुपारी पत्रकार परिषद होणार असून पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन आणि IMDचे महासंचालक डॉक्टर महापात्रा संबोधित करतील. दरम्यान स्कायमेट या खासगी हवामान संस्थेकडून मान्सूनचा अंदाज जाहीर करण्यात आला. यामध्ये यावर्षी देशात सरासरीपेक्षा पाऊस कमी राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. पुढे पाहूयात, मावळमध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने पिकांची मोठी नासडी झाली. यंदा आंब्याला चांगला मोहर आल्यानं आंबा उत्पादक आनंदी होते, मात्र अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीने आंब्याची बाग उद्ध्वस्त झाली आहे. आंबा उत्पादक तर अक्षरशः देशोधडीला लागले. तसंच जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये अवकाळी पावसामुळे फळबागायतदार आणि लिंबू उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. डाळिंब, पपई, आंब्याच्या बागा कोलमडून पडल्यात, तर लिंबूच्या बागा जमीनदोस्त झाल्यात. अवकाळी पावसामुळे तालखेडा, सुळेगाव इतर ठिकाणी फळबागायतदार लिंबू उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोलापूरमध्ये 3 दिवस झालेल्या अवकाळी गारपीट वादळी वाऱ्यामुळे 16 गावं बाधित झाली आहेत, तर 119.4 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज जो आहे, प्राथमिक अहवाल जो आहे तो सादर करण्यात आला आहे. बाधित क्षेत्राचं तातडीने त्याचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेत. अवकाळीमुळे मका, पपई, बाजरी, द्राक्ष, आंबा, केळी, टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर गारपिटीमुळे धाराशिवमधील 2500 हेक्टरवरील पिकं, फळबागांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळीमुळे 71 गावं बाधित झाली आहेत, तर 38 घरांची पडझड झाली आहे. मावळ तालुक्यामध्ये काल अवकाळी पावसाने थैमान घातलं. गारपीट देखील मोठ्या प्रमाणात झाली. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे पॉली हाऊसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या पावसात पॉली हाऊस अक्षरशः कोलमडून पडले. तातडीने कृषी विभागाकडून पंचनामे झाले असले तरी या नुकसान भरपाई मात्र कधीही मिळत नसल्याचा आरोप आंदर मावळमधील शेतकऱ्यांनी केला. यावेळी जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर फाशी घेण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नसल्याची भावना देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
एकही रुपया सरकार फक्त पंचनामा करून येते, एकही रुपया दिला नाही. इथं खासदार येऊन गेले, आमदार येऊन गेले, अनेक मंत्री येऊन गेले, पण कधीही शेतकऱ्यांचा विचार करायला नाही आणि करत सुद्धा नाही. कारण हे शासनच काय काय पद्धतीने काम करतं तेच आम्हाला कळलं नाही. आम्ही काय शेतकऱ्यांनी तिथं तहसीलला जाऊन काय फाशी घ्यावं का काय, आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि नुकसान आता एवढं झालेलं आहे की जेणेकरून 10-12 लाखाच्या आसपास तरी खर्च आहे. आणि हे असंच चक्रीवादळ आलं होतं 20-21च्या टायमाला, त्या टायमाला पण हे असंच नुकसान झालं होतं, त्या टायमाला 100% झालं होतं. आणि त्यानंतरही पंचनामे झाले पण शासकीय काही मदत झाली नाही.
आम्ही 3 वर्ष झाले याचा चटका सोसतोय, पण सरकार आम्हाला काही मदत करत नाहीये, काही आमच्याकडे लक्ष घालत नाहीये. शेतकरी आम्ही फुल शेतकरी नाहीये का? आज एकही फुलवाले शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीये. 3 वर्ष झालं आम्ही आज हे सोसतोय. तर मला वाटतं शासनाने आता तरी जागा व्हावं आणि आमची कळकळीची विनंती समजून आम्हाला काहीतरी अनुदान द्यावे.
अवकाळी आणि गारपिटीने त्रस्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde आज पुन्हा शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे आज अहमदनगर आणि धाराशिव जिल्ह्यातील अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करतील. तसंच ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद देखील साधणार आहेत. पारनेर तालुक्यातील वनकुटे गावात पाहणी केल्यानंतर eknath shinde धाराशिव जिल्ह्यातील धारूर आणि वाडी बामणी या गावात नुकसानीची पाहणी करतील. काल मुख्यमंत्र्यांनी नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला होता. मुख्यमंत्री eknath shinde आज धाराशिव जिल्ह्याचा दौरा करतायत. गारपिटीमुळे 2500 हेक्टरवरील पिकं फळबागांना फटका बसला. जिल्ह्यातील 2 दिवसात जिल्ह्यामध्ये आपण जर लक्षात घेतलं तर 2571 हेक्टरवरील पिकं आणि फळबागांचं नुकसान झालंय. 2 दिवसात झालेल्या गारपिटीनं टरबूज, ऊस, द्राक्ष, केळी यासह शेतातील गुरांच्या गोठ्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुख्यमंत्री हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर पहिल्यांदाच येत असून ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सगळे भांडे फुटले, सगळं मध्ये पाणी आलं, पाणी उपसू उपसू गारा उपसू उपसू बेजार झाले. गारा टोपल्यात भरून ठेवले होत्या दाखवाय मी कालच. लय झालं नुकसान लय. आम्हाला लागल्या गाऱ्यावरून टप टप, जनावर आरडायले गारा लागायल्या की. लय झालं हो, आम्ही तर वाचताल म्हणून असं वाटतच नाही.
शेडमध्ये सगळ्या गारा आल्या, चवाळही लावलेलं होतं, सगळं फाटून सुद्धा आतमध्ये आलं. अण्णासाहेब पाटीलचं मी 10 लाख रुपये कर्ज काढलं होतं, सगळं कर्ज सगळं पाण्यात गेलं, सगळी मेहनत, सगळ्या कोंबड्या मरून पडल्यात. आता बाहेरचं सौर पॅनल बसवलं होतं, ती सुद्धा फुटलं, सगळं पाईपलाईन हाताळली होती, सगळं फुटून झालं, लय नुकसान झालं तुम्हाला.
ह्या केळीच्या खर्चामुळे कर्ज काढलं शेवट ते मिळाला.
बर. हां.
ज्यावेळेस मला ते फेडायचं त्या पिरियडला माझी नुकसान झाली.
हां. हां. आणखीन काय काय झालं दुसरीकडे नुकसान काय काय झालं?
गारपीट. सोलारच्या प्लेटा गेल्या,
पुन्हा?
हे टरबूज गेले, हे पुन्हा मका कडवळ गेले, जनावराचं गेले खाद्य.
हं.
राज्यात मार्च महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने मदत जाहीर केली आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 177,80,61,000 रुपयांचा निधी जिल्ह्यांना वितरित करण्यात आला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या संदर्भात प्रशासनाला निर्देश दिले होते आणि त्याप्रमाणे निधी वितरित करण्यात आला. 4 ते 8 मार्च आणि 16 ते 19 मार्च या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. यामध्ये विभाग आणि मदत जर आपण लक्षात घेतली तर अमरावतीला 24.57 कोटी 95 हजार, नाशिकला 63 कोटी 9 लाख, पुण्याला 5 कोटी 37 लाख, छत्रपती संभाजीनगरला 84 कोटी 75 लाख मदतीची घोषणा जी ती करण्यात आली आहे. एकीकडे फळबागा शेतीची ही परिस्थिती, दुसरीकडे उत्पादन घटल्यानं यंदा साखरेच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. घाऊक बाजारातील दर प्रति क्विंटल सरासरी 150 ते 200 रुपयांनी वाढले असून काही काळ ही दरवाढ राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी लांबलेल्या मान्सूनचा फटका साखर उत्पादनाला बसलाय. पावसानं ऊसाच्या दर एकरी उत्पादनात घट झाली आहे. शिवाय साखरेचा उताराही मार्च अखेरीस 9.86% घसरलाय. गेल्या वर्षी भारतात साखरेचं उत्पादन 559 लाख मेट्रिक टन इतकं झालं आणि यंदा मार्च अखेरीस हे उत्पादन 325 लाख मेट्रिक टनावरती आलं. उत्पादनातील ही घट सरासरी 11% इतकी आहे. तर शेंगदाण्याचे मुबलक उत्पादन असताना सुद्धा भरमसाठ निर्यात खाद्यतेलाच्या मुळावरती आली आणि यामुळे मुंबईच्या घाऊक बाजारातच शेंगदाणा तेल 205 रुपये प्रति लिटरवर पोहोचले. येत्या काळात त्यात आणखी 10 ते 15 रुपयांच्या दरवाढीची भीती व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यंदा या शेंगदाण्याचं उत्पादन देखील भरघोस आहे, मात्र निर्यातीने तेलाचं गणित बिघडवलंय. यावर अखिल भारतीय खाद्यतेल व्यापारी महासंघाने चिंता व्यक्त केली आहे. मागील आठवडाभरातच शेंगदाणा तेलाच्या 15 लिटर कॅनच्या घाऊक किमतीत 90 रुपयांची वाढ झाली आहे. राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण असलं तरी मुंबईत मात्र सूर्य आग ओकतोय. उन्हाच्या तीव्र झळा जाणवू लागलेल्या असून पंखे, कूलर आणि वातानुकूलित यंत्रणांचा वापर वाढू लागलाय. मुंबईतला तापमानाचा पारा 37 अंशांपर्यंत जाऊन पोहोचलाय. उन्हापासून दिलासा मिळत नाहीये. नागरिकांनी एसीचा वापर वाढवलाय आणि त्याचा परिणाम थेट मुंबईच्या विजेच्या मागणीवर झाला. एरवी 3000 मेगावॅटपर्यंत असलेली विजेची दैनंदिन मागणी गेल्या 3 दिवसांपासून 3510 मेगावॅटपर्यंत पोहोचली. सोमवारी एका दिवसात तब्बल 300 मेगावॅटनं मागणी वाढली. वाढती वीज मागणी हे आर्थिक प्रगतीचं चिन्ह असलं तरी वीज वहन आणि पारेषणच्या दृष्टीने कंपन्यांसाठी आव्हानात्मक स्थिती आहे.
सोमवार एप्रिल महिन्यातला सर्वात उष्ण दिवस ठरलाय. सोमवारी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, बदलापूर आणि कल्याण शहरात पारा जो आहे तो 40 पार झाला होता. तर बहुतांश शहरातील तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं आणि त्यामुळे जिल्ह्यात उन्हाळ्याचा अनुभव येत होता. आणखी 4 ते 5 दिवस तापमानात अशीच वाढ होणार असल्याची माहिती खाजगी हवामान अभ्यासकांनी दिली आहे. तापमानात सातत्याने होणाऱ्या बदलांमुळे मार्च महिन्यात पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा अशा तीनही ऋतूंचा अनुभव आलेला आहे. देशासह राज्यांमध्ये कोरोना रुग्णसंख्या पुन्हा एकदा वाढताना बघायला मिळते. विशेषतः मुंबईत कोरोनाचे रुग्ण झपाट्याने वाढताना दिसतात आणि त्याच अनुषंगाने बीएमसीची आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी आधीच खबरदारी घेण्याकरता मुंबई महापालिकेच्या सर्व रुग्णालयात आजपासून मास्क अनिवार्य करण्यात आलाय. मास्क शिवाय एंट्री नाही. याशिवाय मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कार्यालयांमध्ये आणि महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना मास्क सक्ती करण्यात आली आहे. यासोबतच 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांनाही मास्क वापरण्यास सांगण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील कोरलई इथल्या उद्धव ठाकरेंच्या कथित 19 बंगल्यांप्रकरणी पहिली अटक झाली आहे. कोरलईचे माजी सरपंच प्रशांत मिसाळ यांना रेवदंडा पोलिसांनी अटक केली आणि या कथित बंगल्यांच्या घोटाळ्याप्रकरणी कोरलईतील आजी माजी 3 ग्रामसेवक आणि 4 सरपंच असे 7 जण पोलिसांच्या रडारवरती आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी संबंधितांनी खोटे कागदपत्र सादर केलेली आहेत. कर कमी दाखवण्यासाठी काही कागदपत्रांची फेरफार केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दरम्यान अन्वय नायकांकडून घेतलेली जागा कुणाच्या नावावरती केली याचा तपास करावा लागणार आहे. या पार्श्वभूमीवर मिसाळांना झालेली अटक उद्धव ठाकरे यांच्यासाठी अडचणीची ठरणार असल्याचं मानलं जात आहे.
उद्धव ठाकरे परिवार 19 बंगलो घोटाळ्यात आज पोलिसांनी प्रशांत मिसाळ कोरलई सरपंचाची अटक केली आहे. 19 बंगलोचा हिशोब उद्धव ठाकरेंना द्यावाच लागणार.
पुढे पाहूयात, मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आणि सुट्टीसाठी गावी येणाऱ्या चाकरमान्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. याचं कारण असे बघा, लक्षात घ्या ही बातमी. मुंबई गोवा महामार्गावरील राजापूर तालुक्यातील हातिवली टोल नाका आजपासून सुरू झाला आहे. सकाळपासून या ठिकाणी टोल वसुलीला NHAI कडून सुरुवात झालेली आहे. काही महिन्यांपूर्वी सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी आणि स्थानिकांनी विरोध करत टोल नाका सुरू करण्याचा प्रयत्न हाणून पाडला होता. पुढे बघूयात, जे लोक तंबी देण्याचं काम करतायत, जर तुम्हाला तुमचं हित कळत असेल तर वाकड्या नजरेने बघू नका, असा खणखणीत इशारा खासदार उदयनराजेंनी आमदार शिवेंद्र राजेंना उल्लेख टाळत सर्वच विरोधकांना दिला. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांची मनोमिलन केल्याची चूक झाल्याचंही म्हटलंय.
जे तंबी देण्याचं काम करतात, किंबहुना ज्यांना वाटतं की आपण कुठल्या जोरावरती माहीत नाही, पण त्यांना अप्रत्यक्षात नाही प्रत्यक्षात मी सांगतो की कृपया करून तुम्हाला तुमचं जर हित कळत असेल तर वाकड्या नजरेने दुसऱ्या कोणाकडे बघू नका. काय लोकांना असं वाटतं की हा भाग, हा परिसर म्हणजे माझा आहे. अहो, मला हसू येत खरोखर. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी मनात असा विचार आणला नाही की हे माझं आहे. ते नेहमी म्हणायचे पण की समाजामुळं मी आहे, माझ्यामुळं समाज नाही. एक चूक झाली 2012 साली की मी प्रचाराला गेलो, मनोमिलन होतं, वाटलं नव्हतं की हे फक्त स्वार्थासाठी असेल. एकदा स्वार्थ साधल्या गेल्यानंतर मग जसं सरडा जसं असतो रंग बदलतो, काय लोकांची ती खासियत असते, रंग बदलतात.
छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंब तलवार इंग्लंडमधून परत आणण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. पुरातत्व विभागाकडून राज्य सरकारकडे अहवाल सादर केल्याची माहिती मिळाली आहे. राज्याचा सांस्कृतिक विभागाकडे संपूर्ण अहवाल पत्रव्यवहार सादर करण्यात आला आहे. शिवाजी महाराजांच्या जगदंब तलवारीबाबत ब्रिटन सरकारशी पत्रव्यवहार झाला असून त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. कायमस्वरूपी जगदंबा तलवारीची मागणी करण्यात आली आहे. मात्र एक वर्षासाठी पाहण्याकरता तलवार आणि वाघनखे दिली जातील अशी परिस्थिती असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पुण्यात अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मिसळ बनवण्यात आलेल्या आहेत, पण पहिल्यांदाच पुण्यामध्ये 100-200 किलोची नाही तर चक्क 5000 किलोची मिसळ बनवण्यात आलेली आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त शेफ विष्णू मनोहर यांनी तब्बल 5000 किलोची मिसळ तयार केली आहे. पुण्यातील गंजपेठ परिसरात महात्मा ज्योतिबा फुले यांचा वाडा आहे आणि या ठिकाणी आजच्या विशेष दिनी हजारोंच्या संख्येनं लोक हे अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांकरता मिसळ पदार्थाची मेजवानी म्हणून ही मिसळ देण्यात येते.
वासंतिक उटी मोगरा महोत्सवाच्या निमित्तानं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात 50 लाख सुवासिक फुलांची आरास करण्यात आली. तब्बल 250 महिला आणि 70 पुरुष कारागिरांनी सलग 3 दिवस पुष्प सजावटीची तयारी केली आणि यावेळी गणरायाच्या चांदीच्या मूर्तीला उटीचं लेपन करण्यात आलं होतं. मोगऱ्याच्या सुवासिक फुलांसह गुलाब, लिली, चाफा, झेंडूच्या फुलांची आरास करण्यात आली. तब्बल 50 लाख सुवासिक फुलांचा गंध मंदिर परिसरात दरवळत होता. लाडक्या गणपती बाप्पाला फुलांचा महानैवेद्य दाखवल्यानं मनोहारी दृश्य या निमित्ताने पुणेकरांना अनुभवायला मिळालं.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये प्रतिवर्षी चैत्र महिन्यामध्ये साजरा होणारा मोगरा महोत्सव हा शुक्ल पंचमीला आज साजरा करतोय आपण. आणि याच्या मागची भूमिका भावना हीच आहे की प्रचंड उन्हामुळे जी काहिली होते ती शमवण्यासाठी गणरायांना चंदन उटीचं लेपन केलं जातं आणि सुवासिक फुलं जी या वसंत ऋतूमध्ये येतात, विशेषतः मोगरा, चाफा, जाईजुई अशा सर्व फुलांचं अर्घ्य अभिषेक हे गणरायांच्या चरणी समर्पित केलं जातं.
धाराशिव चैत्र पौर्णिमा यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांसाठी बंद ठेवण्यात आलेलं तुळजाभवानी मातेच्या मंदिराचं मुख्य महाद्वार भाविकांकरता खुलं करण्यात आलं. मागील 8 दिवसांपासून चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त महाद्वार भाविकांसाठी बंद करण्यात आलं होतं. चैत्र पौर्णिमा यात्रा संपली तरी महाद्वार बंदच असल्यानं पुजारी आणि भाविकांनी हे महाद्वार उघडण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती आणि या मागणीची दखल घेत प्रशासनाने हे महाद्वार भाविकांसाठी उघडलंय. आणि यात्रेनंतर हे महाद्वार उघडल्यानं आता भाविकांनी आनंद व्यक्त केलेला आहे. अर्थात दर्शनासाठी त्यांच्याकरता येण्या जाण्याकरता ही मोठी सोय असेल. त्याचबरोबर इतरही घडामोडी आहेत, खास करून जर या घडामोडींवरती आपण एक नजर टाकायचं ठरवलं तर आज हवामान विभागाकडनं येणाऱ्या कालावधीमध्ये पाऊस नेमका कसा असू शकतो याबद्दलचा अंदाज व्यक्त करणारी पत्रकार परिषद जी आहे ती घेतली जाणार आहे. आणि त्याचबरोबर राज्यात घटलेलं साखरेचं उत्पादन आणि शिवाय शेंगदाण्याच्या तेलाचे वाढलेले भाव अशा वेगवेगळ्या घडामोडी आहेत ज्यावरती आपल्याला नजर टाकायची, शिवाय राजकीय घडामोडी देखील. पण त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर.